समर्थांनी अकराशे मठांची स्थापना केली त्यांच्या काळात.
बापरे!
काय तेव्हा वाहतुकीची सोय होती आणि कायच सोयी होत्या. एवढं मोठं कार्य करणारी व्यक्ती ॲज अ पर्सन कशी असेल इथून विचार करावा लागतो, कारण आपल्याला ती भूमिका साकारायची.
कशी असेल? नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. खरं तर लहानपणापासून मनाचे श्लोक हे आपल्या कानी ऐकू येत असतात. जय जय raghuveer समर्थ शाळेपासून आपण ऐकत असतो, घरी आपण ती प्रार्थना करत असतो. raghuveer सिनेमा आपल्या चित्रपटात भेटीस येणार आहे आणि विक्रम दादा माझ्यासोबत. खरं तर लहानपणापासून कानावर ऐकत आलेले मनाचे श्लोक हे अजूनही कानात आहेत, मनात आहेत. जेव्हा ही raghuveer नावाची चित्रपट येतो, ही भूमिका आपल्या जवळ येते, तेव्हा पहिल्यांदा काय आलं होतं मनात?
पहिल्यांदा शंकाच आली होती मनात की आपल्याला ही व्यक्तिरेखा साकारणं जमेल की नाही, कारण ती पर्सनॅलिटी खूप मोठी आहे समर्थांची, त्याच्यापुढे आपण खुजे तर वाटणार नाही ना, आणि आपला अभ्यास नाही. मुळात काय होतं, आपण शाळेत असताना मनाचे श्लोक पाठ केलेले असतात, पण आपल्या आपल्या ह्याच्यात राहताना खूप अभ्यास नाही होत.
बरोबर.
तुम्हाला रामदास स्वामी म्हणलं की कोण आहेत हे माहिती होते, सज्जनगडावर असायचं हे माहिती असतं, मनाचे श्लोक माहिती असतं, दासबोध माहिती असतं, पण हे एवढं माहिती असतं फक्त.
हां, बरोबर.
त्यांचा जीवन प्रवास कसा होता, त्यांचा जन्म कुठे झाला होता, त्यांचा त्यांनी शेवटचा श्वास कुठे घेतला, ते कसे वाढले, त्यांनी काय काय समाजकार्य केलं, हे काहीच माहिती नसतं. जेव्हा भूमिका येते तेव्हा पहिली गोष्ट आपण आंधळे असतो, चाच पडायलाच लागतो पहिले, चष्मा कुठे ठेवलाय माझा, तसंच होतं ते. आणि मग हळूहळू एक एक गोष्ट मग आपण अभ्यास करायला लागल्यानंतर मग जास्त दडपण वाढतं. म्हणजे अज्ञानात चूक असतं म्हणतो ना आपण, जोपर्यंत काहीच माहिती नसतं तेव्हा आपण रिलॅक्स असतो, पण जेव्हा ही भूमिका करायची मग त्याचा अभ्यास करायला लागतो, तेव्हा ह्या ह्या नवीन नवीन गोष्टी कळायला लागतात की समर्थांनी अकराशे मठांची स्थापना केली त्यांच्या काळात.
बापरे!
काय तेव्हा वाहतुकीची सोय होती आणि कायच सोयी होत्या, पण त्या काळात त्यांनी त्यांच्या प्रवासात अकराशे मठांची स्थापना केली. तर एवढं मोठं कार्य करणारी व्यक्ती एक ॲज अ पर्सन कशी असेल इथून विचार करावा लागतो, कारण आपल्याला ती भूमिका साकारायची.
कशी असेल? नक्कीच. खरं तर कलाकार म्हणलं की वेगवेगळ्या जॉनरची भूमिका आलीच. देवाची मालिका म्हण अ, चित्रपट म्हटला की तो अभ्यास एक आला. जसं की दादा तू प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करत असतो. ह्या चित्रपटासाठी तुला काही वेगळा अभ्यास करावा लागला या भूमिकेसाठी?
हो, म्हणजे खूप पुस्तकं वाचावी लागली. त्यांचं साधारणपणे राहणीमान कसं होतं आणि काय पद्धतीने ते जगायचे, काय खायचे, त्यांची दीक्षा मागायची काय पद्धत होती, ह्या सगळ्याचाच अभ्यास आम्ही केला. आणि ऑब्व्हियसली अशी भूमिका करताना दिग्दर्शकाला, निर्मात्याला, अभिनेत्यांना, सहदिग्दर्शकांना, आपल्या नेपथ्य जे करतात त्यांना सगळ्यांनाच खूप अभ्यास करावा लागतो, जो करण्यात येतो. आणि मग चर्चा खूप होतात ना त्याच्यात, सगळा अभ्यास एक एकच व्यक्ती करता असं नाही होत.
बरोबर.
मी एक पुस्तक वाचतो, हा एक पुस्तक वाचतो, असं करत करत ते शेअरिंग ऑफ नॉलेज सुरू होतं.
नक्कीच. खरं तर शूटचे लोकेशन खूप कमाल आहेत. मनाली सारख्या शूट ठिकाणी तुम्ही काम केलंय. खरं तर जेव्हा आपण बर्फाळ ठिकाणी काम करतो आणि जेव्हा आम्ही पाहिलं की तुझा गेटअप होता, तू एका गेटअपमध्ये बसतो आणि ध्यानास्थाला बसतो, तेव्हा ते टेम्परेचर आणि तू असं बसला होता, काय त्या वातावरण होतं तेव्हा, की म्हणजे आपण म्हणजे स- समर्थांचा आपण गेटअप वेअर केलाय, पण टेम्परेचरही तितकंच थंडगार आहे. काय वाटत?
अं, म्हणजे अं, मला माहित नाही काय, पायात चपलाही नव्हत्या तेव्हा, ती फक्त छाटी गुंडाळलेली होती.
हो हो.
फक्त सुदैवाने काय झालं की आम्ही उन्हाळ्याच्या काळात गेलो होतो, त्यामुळे खालच्या बाजूला बर्फ नव्हता.
बरोबर.
बर्फात शूट करण्यासाठी आम्हाला टॉपला जावं लागत होतं.
जावं लागतं.
त्यामुळे आम्ही एवढं चढत गेल्यानंतर घामाघूमच इतके व्हायचो की ते अ, हे व्हायचं, मॅनेज व्हायचं. ते अ, बर्फात जाईपर्यंत आम्ही खूप थकलेलो असतो, त्यामुळे तेवढा तेवढा काळ मॅनेज झाला, तेवढा त्रास काहीच नाही झाला, कारण आम्ही बर्फातनं उठून डायरेक्ट वाळवंटात गेलो. दोन दिवस तिकडे शूट केलं, दोन दिवस जैसलमेरला शूट केलं, पण त्या टेम्परेचरचा इफेक्ट समर्थांच्या कृपेने काहीच नाही झाला.
वा, कमाल. कारण का समर्थांच्या रिलेटेड काही बैठक बसतात, अ, जी लोक बैठक करतात ते जातात. खरं तर त्यांच्यासाठी ही चित्रपट म्हणजे पर्वणीच आहे, कारण का समर्थांसाठी ते नेहमी बैठक करत असतात. तर तुला त्या प्रेक्षकांना काय सांगायचंय? कारण का जे समर्थांचं अ, तीन तासाचं एक बैठक असते, सो त्या प्रेक्षकांना तुला काय सांगायचं आणि तुला हे माहित होतं का?
हो, बैठकीचं ब- बद्दल तर मला अर्थात माहिती होतं. म्हणजे फिल्म सुरू केल्यानंतरच माहीत पडलं.
हा हा.
पण अर्थात तुम्हाला अं, सगळ्याच प्रेक्षकांना, नुसत्या बैठकीचे प्रेक्षक असं नाही, संपूर्ण मराठी अं, जनतेसाठी ही अं, गोष्ट आहे की त्यांना समर्थांचा जीवनपट अख्खा बघायला मिळणार आहे ही, आणि पहिलीच वेळ आहे की जेव्हा समर्थांवर चित्रपट येतोय, प्रदर्शित होतोय.
हा. येतोय.
आणि अं, त्यामुळे समर्थांचा जीवनपट हा अत्यंत काय म्हणतात त्याला मोटिवेटिंग असेल. आणि आपल्याला नुसते मनाचे श्लोक माहिती आहेत, पण त्या मनाच्या ताकदीचा वापर कसा करायचा हे समर्थांनी या चित्रपटात दाखवलंय, ते पाहायला मिळेल.
वा. नक्कीच नक्कीच. आणि खरंच खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल. जय जय raghuveer समर्थ.
जय जय raghuveer समर्थ.
Thank you.